नमस्ते, तुम्हा सर्वांचं अभिनंदन. सूरज चव्हाणचं अभिनंदन करताना मी पहिलं तुमचं अभिनंदन करणार आहे. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की आपण 13 ऑक्टोबर रोजी एक मोठा लेख लिहिला होता सूरज चव्हाणच्या विषयी. एक सामान्य कुटुंबातला माणूस, ज्याला कुणीच वाली नाही, तो मुलगा. त्यानंतर दोन व्हिडिओ केले, भरभरून तुम्ही प्रतिसाद दिला. आज तुम्हाला माहीत आहे, सूरज चव्हाण बिग बॉसच्या घरात महाविजेता ठरला. आता आपण थांबायचं नाही, लाईक करायच्या, लाईक करायच्या आणि त्या माणसातल्या माणसाला, आपल्या माणसाला भरभरून भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे. लाईक करायचे आहेत, भरपूर लाईक करायचे आहेत, त्याच्यासाठी लाईक करायचे.